जवाहर विद्यालयात संस्थापक अध्यक्ष कैलासवासी दादासाहेब वटाणे पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न. जवाहर विद्यालयात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी दादासाहेब वटाणे पाटील यांच्या सतराव्या पुण्यस्मरणानिमित्त जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाली. यासाठी जिल्ह्यातून अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव तथा विद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी श्री के डी वटाणे साहेब उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिंतूर पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्री त्र्यंबकराव पोले साहेब, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेशजी दहिफळे साहेब, ज्येष्ठ पत्रकार श्री राजाभाऊ नगरकर काका, संस्थेचे संचालक श्री किशनराव वटाणे सर, साहित्यिक मयूर जोशी सर, परीक्षक विशालजी देशमुख सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर मते सर, विद्यालयाचे प्राचार्य बळीराम वटाणे सर व सुरेश सरनाईक सर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी दादासाहेब वटाणे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर संगीत विभागाच्या वतीने शंतनू कुलकर्णी सरांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित मान्यवरांचे स्वागत स्वागत गीतातून करण्यात आले. यात यज्ञेश घुगे, कृष्णा वाघमारे, संस्कार वटाणे, ऋतुजा घुगे, अर्पिता इटकर, श्रेया अंबुरे, दिव्या रोकडे, नित्या पत्की, वैष्णवी पटेल, युगानी खोब्रागडे, धनश्री डुकरे, शीतल सानप आदी विद्यार्थी सहभागी होते. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदीपशास्त्री महाजन सरांनी मांडताना दादासाहेबांच्या जीवनावर प्रकाश टाकला, तर प्राचार्य श्री बळीराम वटाणे सरांनी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्याचा उद्देश म्हणजे मुलांना स्पर्धात्मक युगात जगता यावे यासाठी प्रयत्न करत आहोत असे प्रतिपादन केले. यानंतर गटशिक्षणाधिकारी श्री पोले साहेबांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी प्रत्येक स्पर्धेत सहभागी होऊन आपली प्रगती साधावी असे मत व्यक्त केले, तर श्री योगेशजी दहिफळे साहेबांनी विद्यार्थ्यांना शालेय जीवनात अभ्यासासोबत इतर सहशालेय उपक्रमात भाग घेण्यासोबत वझर या गावी नोकरीला असतानाचे प्रसंग सांगितले. यानंतर आजच्या स्पर्धेत सर्वच स्पर्धकांनी सुंदर विचार व्यक्त केले. यात मोबाईलवरील रील्स व आजची पिढी, सामाजिक उन्नतीसाठी आरक्षण, भारतीय संस्कृती व भारतीय स्त्री असे विषय निवडण्यात आले. अतिशय सुंदर विचार सर्वच स्पर्धकांनी मांडले. यात प्रथम प्रियल किरण टाकळीकर पंधराशे एक रुपये रोख, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र, द्वितीय शेख आदिबा इस्माईल एक हजार एक रुपये रोख, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र, तृतीय अनुष्का अमोल देशपांडे पाचशे एक रुपये रोख, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र, तर उत्तेजनार्थ म्हणून ऋतुजा राजेभाऊ काळे दोनशे एक रुपये रोख, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र असे क्रमांक प्राप्त केले. यानंतर व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व विजेत्या स्पर्धकांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याण भोसले सर यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रदीप चव्हाण यांनी व्यक्त केले. तसेच आजचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.